नमस्कार मित्रांनो, आपण ऐकत आहात व्यंकटेश माडगूळकर लिखित मारूतराया ही प्रसिद्ध कथा आणि कथेचं अभिवाचन आहे Prshuram Sondge. जून महिन्यातल्या ओलं सकाळी गावात एक भला मोठा वानर आला, एकटाच. त्याचा गोतवाळा त्याच्या मागं नव्हता. आमच्या भागात हा प्राणी अगदी विर विराळ, त्यामुळं गा सर्वांच्या कौतुकाचा, आदराचा. जवळजवळ दहा बारा वर्षांनी तो गावात शिरला. कुठून आला कोण जाणं, पण आला तो शेपटीची चाबरी फिरवीतच गाव मारुती देवळात शिरला आणि गाभाऱ्यात गेला आणि घटकाभराने बाहेर येऊन शिखरावर बसला. लांब शेपटी हलवीत उन्हाला बसला. हा विलक्षण प्रकार पांडू गुरुवाच्या बायकोनं बघितला आणि पोरगी काखेला मारून ती बाहेर पडली. आता घोडं चारायला रानात गेलेल्या नवऱ्याला ही हकीकत सांगणं अगदी जरूर होतं, कारण मारुती गावात आला होता आणि देवळात जाऊन आला होता. देवळाजवळ असलेल्या शाळेत येण्यासाठी गावातली गुलामपोरं पाटी दप्तरं हलवीत आली आणि शाळेच्या पायरीवरून बसली. पण कारण शाळा अद्याप उघडलीच नव्हती. मास्तरांचा चहा अद्याप व्हायचा होता. तारेवर चिमण्या बसाव्यात तशी ती पोरं पायरीवर दाटीवाटीने बसली आणि आपल्या मिचमिच्या डोळ्याने नव्या सूर्याचा चमकदार प्रकाश बघू लागली. तेव्हा मारुतीच्या शिखरावर बसला तो नवखा प्राणी त्यांनी पाहिला. आनंद, आश्चर्य आणि भीती त्यामुळे त्यांची मनं उडू लागली. मग मुसलमानाचं धीट पोर पुढं झालं आणि आपलं नकटं नाक खाजवीत ओरडलं, अरे वांडरा वांडरा, हुप हुप, तुझ्या शेंडीला शरपर तुप तुप. त्याची री सरांनीच उडली. तो वानर आपलं काळं तोंड विचकून पोरांना भिडू लागला आणि जागच्या जागी नाचू लागला. मग मुसलमानाच्या पोरानं धोंडा उचलला आणि नियमानं त्याच्या पाठीत बळकावला. त्या सरशी वानर हातभर उडाला, वेदनेनं कळवळला, चिची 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 ओरडत पळाला आणि पिंपळांच्या शेंड्यावर जाऊन पानात दडला. पोरं खाली जमा झाली तेव्हा त्यांना दम देऊ लागला. त्यामुळं पोरं जास्तीच चिवली आणि भराभर धोंडे फेकू लागले. पण वानर फार उंच होता आणि धोंड्याची फेक त्यांच्या परत पोहोचेना हे त्या धूर्त प्राण्यांच्या ध्यानात आलं. पिंपळाची कोळी पानं खात तो आरामात बसला. दरम्यान ही बातमी पांडू गुरुबाला मिळाली होती. तो घाईघाईनं घरी आला आणि टोपल्यात ती कुरभर भाकरी घेऊन पिंपळाखाली गेला. धपाटे घालून त्यानं पोरं हुल हुसकून लावली, आरडाओरड केला, कुठं फेड आलं रे पाप, बारा घरची बारा जमून आलाय आणि मारुतीरायाला तोंड घालत बसला, त्यानं काय केलं रे तुमचं?
गुरुवानं धुडकावली तेव्हा ती चावट पोरं गुरुवाला शिवा घालीत आणि त्याची उंडग्या बायाशी असलेली लफडी मोठे मोठ्यानं उच्चारित पळाली. हातातला भाकरीचा तुकडा वर करून पांडू वानराला बोलू लागला, या या हनुमंता, हे घ्या. वानर पानच खात बसला. त्यानं गुरुवाकडं बघितलंच नाही. रानात जाता जाता ही मजा बघत उभे राहिलेल्या आबा नानांनी गुरुवाला वेड्यात काढलं. हनवटीला झोके देत म्हटलं, लेका पांडवा, आज वार कोणता आहे? सणवार आहे नाना. मग भाकरी कशी घेणार र? तू मारुती राया आहे. मग अरे फराळ बिराळाचं काय आण गाढवा. नाना वारकरी होते, मोठं भाविक होते. गावातली चार मंडळी जमून ते भजन करीत. भजन, भजनाचा टाळ मृदुंग ऐती सारा सराजम त्यांच्या घरी होता. रामजन्म, मारुती जन्म आपले असले समारंभ ते मोठ्या हौशेने करीत. आता म्हाताऱ्याच्या शब्दाला गावात चांगलाच मान होता. नानाचं हे बोलणं गुरुवाला बी पटलं. दांदीलनं घरी जाऊन तो मुठभर शेंगदाणे घेऊन आला आणि ते दाखवून वानाला विनू लागला, देवा हे घ्या, खाली उतरा. पण वानर नुसतंच डोकावून खाली पाहिजे, पांढऱ्या पापण्यांची चमत्कारी उघड झापक करी. आपला काळ्या लांबसडक बोटाने काखेत खजवी आणि कवळा पाला उरबडून खाई. वानर बघेना तेव्हा गुरवच नानांना बोलला, नाना, माझ्या पाप्याचा हातचा फराळ घेणं त्याला पसंत नाही, तुम्ही बघा बरं. तेव्हा नाना पुढं झाले आणि शेंगदाणं हाती घेऊन विनवू लागले, देवा, मी तुमचा दासानुदास आहे, माझा निवाडा घ्या, म्हाताऱ्याची सत्वपरीक्षा घेऊ नका. देवा, मी तुमचा दासानुदास आहे, माझा निवद घ्या. नानाने नाना परीने विनवलं. पोथीत ऐकल्या संबोधनाने हाका घातल्या. तेव्हा वानर खाली उतरू लागला. आतापर्यंत बरीच गावकरी गोळा झालं होतं आणि मारुती खाली उतरू लागला अशी त्यांची मनं अधीर झाली. वानर बुंदेशी आला, पिंपळाच्या बेचक्यात बसला, नानाजवळ गेलं आणि त्यांनी हात वर केला. वानर पुढं वाकला, नानाशी भिडला आणि आपल्या काळ्या पंजाने त्यानं म्हाताऱ्याचा हातच धरला. गमतीदारपणे इकडं तिकडं बघितलं. नाना म्हणाला, घ्या घ्या आता, अवमान का. मग एकाएकी वानरानं तोंड पुढं केलं आणि बकेचं कणीस द धरावं तसं नानाचा हात धरला, कांडरला आणि शिपटी उडवीत तो पुन्हा झाडाच्या शेंड्याशी गेला.
त्या चावानं नाना कळवळलं. अझीट येऊन खाली बसलं. लोक घाबरलं. म्हाताऱ्याला आल्हाद उचलून आणून त्यांनी घरात झोपवलं आणि हातावर गावठी उपचार केला. आता बापाचा हात फोडलेला बघताच थोरला पोरगा कळवळला. पेरणीच्या कामी पेरणीच्या कामी म्हातारा निकामी झाला. आता रोजगार गडी बघणं आलं. ह्या विचारानं फार हळहळला. मग गावात लोक कुजबुजले की नानाच्या आपल्या सुनेशी संबंध आहे, हे खरं असलं पाहिजे, त्याशिवाय वानरानं त्यांना फोडलं नसतं. आणि त्यानंतर मारुतीला शेंगदाणं द्यायला कोणीच तयार होईना. हा कोणीच जण आता विसाची परीक्षा बघा कोणी, पण गावात आलेला देव उपाशी ठेवावा कसा? आणि गुरुवाच्या मनाला एक गोष्ट पटली नाही. आपल्या आठ वर्षाच्या मुलीला शेंगदाणे घेऊन तो वानराला म्हणाला, देवा हे लेकरू आसराफ आहे, याच्या हाताच तरी घ्या. ही आजान पोरं हातात शेंगदाणे घेऊन उभी राहिली. तेव्हा वानर पुन्हा खाली आला आणि पोरीची पोटरी फोडून गेला. आता सोनाराच्या लिंबावर जाऊन बसला. आता गुरुवाच्या बायकोनं ऊर बडून घेतले. वानराच्या नावानं बोटं मोडले. तालुक्याच्या दवाखान्यात दाखवण्यासाठी पोर पाठीशी बांधून गुरव निघून गेला. यावर लोक कुजबुजलं, गुरुवाची आणि त्याच्या बायकोची चाल चालणूक बरी नाही, त्यामुळे असं झालं. वानर कुणाच्याच हातचं खाईना. तेव्हा सर्वांना मोठी पंचायत झाली. आता पानाच्या चमचा सोडून घोळक्या घोळक्यानं घोळक्या घोळक्यानं उभा राहिल्या राहिलेल्या त्यांची चर्चा सुरू झाली. दरम्यान सोनाराच्या लिंबावरून वानर लव्हाराच्या जांभळीवर गेला आणि तेव्हा खाली वळून मोकाट मोठं ठोकणारा लव्हार तोंडाला तंबाखूचा गुळणा टाकून उठला आणि पोराला पाजत बसल्या बायकोला म्हणाला, आ थोड्या शेंगा दे ग, वानर आलाय आपल्या दारात. वेड काय तुम्ही, मरू दे ते वानर, आपलं काम बघा. अगं दारात आला आपणाहून, त्याला काहीतरी दिलं पाहिजे ना. आता बायकोची वाटणं बघा बघता बघत्या आलेल्या शेंगातल्या ओंजळभर काढून तो बाहेर आला आणि वानराला दाखवून बोलू लागला. आजूबाजूस कुणी नाही पाहून वानर खाली आला आणि लव्हाराचं तंगडं चावून धूम पळाला. आता गावाला एक लव्हार जायबंदी झाला. आता शेतकीची अवजारं बनवणार कोण? त्या लठ्ठ्या वानरानं सकाळपासून तिसरा परपर्यंत असा धमाकूळ घातला, पिसळलेल्या कुत्र्याप्रमाणे ते दिसत त्या माणसावर दात घालू लागला. तेव्हा नानाचा थोरला पोरगा अधिकच कवळला. बचकेसारखं धोंडे हाती घेऊन जांभळीखाली आला आणि रागानं वानराला म्हणाला, राया, तू फार डाळ नासलीस. आणि नेम धरून त्यानं धोंडा भिरकावला. आता हिमतीनं एका अंगाला होऊन वानरानं तो चुकवला आणि दात विचकीत तो नानाच्या मोठ्या मुलावर धावून आला. दुसरा धोंडा उचलून पोरगाही हुशार राहिला. तेव्हा वानर चारही पायावर आल्हाद उड्या घेत अण्णा जरागाच्या मळ्यात घुसला. आता हातात धोंडा घेऊन नानाचा पोरगा त्याच्या मागं काळासारखाच लागला. त्याचा आदेश बघून गावातले आणखी काही तरणीबाण पोरं त्याच्याबरोबर धावली. काठ्या धोंडं घेऊन धावली. दोन चार मैलं तानपट्टा काढल्यावर वानर थकला. अंगावर आलेले धोंडे चुकवण्यात त्याच्याकडून कुचराई होऊ लागली आणि मग दहा बारा धोंड्यात तो खाली पडला. तसा पोरांनी गराडा घालून त्याला मध्ये घेतला. आता आपण वाचत नाही हे जाणून तो शहाणा प्राणी केविलवाणे हातवारे करून आपल्या भोवतीच फिरू लागला. तेव्हा वाण्याचा सदा हात आवरून नानाच्या पोराला म्हणाला, अरे अरे अरे, तो हात जोडतोय, पाया पडतोय, मला मारू नका म्हणतोय. पण नानाच्या पोराला क्रोध आवरला नाही. आवेशानं पुढं होऊन त्यानं वानराला काठ्या घातल्या. बाकीच्या पोरांनी निर्दयपणे त्याला धोंडाळला. नाकातोंडाला रक्ताचे बुडबुडे येऊन हातपाय झाडून वानर मेला, निचेष्ट पाडला. तेव्हा त्याचे दोन्ही पंजे एकमेकात गुंतले होते आणि केसाचं शिपतर आलेलं असलेलं त्यानं डोकं मातीत मातीनं भरलं होतं. ती त्याची दशा बघून नानाच्या पोराला कणव आली आणि तो विचार करून बोलला, अरे पोरानू, एक जण हत राहा, आम्ही जाऊन टाळ मृदंग घेऊन येतो आणि मारुतीला वाजत गाजत माती देऊ. त्याचा आवाज विलक्षण मऊ झाला होता. मेल्या वानराकडं दयाळूपणानं पाहत सदा बोलला, गरीब आपल्या हातानं मेला, वाईट गोष्ट झाली. मग सर्वाच्या सांगण्यावरून तो गिधाड वाराला तिथं राहिला आणि पोरं गावात आले. वानर मारल्याची हकीकत लोकांना कळली तेव्हा त्यांनी हात जोडले आणि गावात घडलेल्या अपराधाबद्दल क्षमा कर अशी मारुतीला विनवणी केली. भजनी मंडळासहित पोरं रानात गेली. रामनामाचा गजर करत त्यांनी मोठ्या मानसन्मानानं वानराला ओळ्यात आणला आणि माणसासारखा जाळला. आता नानाच्या जीवाला ही गोष्ट फार लागली. दुखण्यातून बरे झाल्यावर त्यांनी ज्या जागी वानराला मारला त्या जागी एक दगडी चौथरा बांधला. आता भाविक लोक जाता येता त्याच्या पाया पडतात. धन्यवाद. ही कथा कशी वाटली कॉमेंट करून नक्की मला कळवा. लाईक करा, शेअर करा. जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.